हॅलो भाई, तो ये लडका घर आ गया, आते ही रोने लगा. का रडतोय विचारा त्याला, विचारा का रडतोय Arnav बाळा, तू का रडतोय? हॅलो व्ह्युअर्स, मी अश्विनी गायकवाड तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आणि नेहमीच्या आवडत्या जागेवर आलोय, पण आज भीती वाटते. का भीती वाटते ते सांगते थोड्या वेळात, Arnav सांगणार आहे स्पेशली. आणि पाऊस आहे ना, बारीक बारीक पाऊस पण आहे, छत्रीचा आवाज आहे. Arnav म्हणालेला हॅलो व्ह्युअर्स वगैरे व्हिडिओची स्टार्ट बाहेर जाऊन कर, म्हणजे घरी जाऊन कर. पण म्हटलं नाही, आता आलोय तर स्टार्ट करतेच. पोरी भिजली. एक व्हिडिओसाठी किती मेहनत करावी लागते बघा आम्हाला, असं जंगलात येऊन ते पण. चालेल, चला आता घरी जाते. आणि Arnav ना तिथे साप पाहिलाय, खूप मोठा साप पाहिलाय ना, तो साप अजून पण Arnav चेक करतोय.
एवढा मोठा,
चल, हे बघा आम्ही आलो शूटिंगसाठी इकडे, ह्या इकडे. आणि हा माणूस त्या कुत्र्यासाठी घर बनवतोय शूटिंगचं काम ठेवून. एक तर मला भीती वाटते, ह्या पाण्यात एवढा मोठा साप पाहिलाय आम्ही आता. Arnavनी पाहिलाय, मी नाही पाहिला. तो केवढा मोठा होता माहिती आहे?
खूप मोठा साप होता, काला रंग होता, काला.
सांग Arnav, काळ्या रंगाचा केवढा मोठा साप आहे हा. आला घर बनवून दिली, पण त्याला त्या घरात नाही राहायचं आहे. चला तर आता चाललो घरी. राणीने सांगितलं नाश्ता आण मग मी काहीतरी, म्हणजे मंचुरियन वगैरे असं काहीतरी स्पायसी आण बोलली आहे. तर बघूया आता काय मिळतंय का. चला आता आम्ही आलेलो घरी, थोडा ब्रेक घेतला, ड्रेस चेंज केला, म्हणजे मी साडी चेंज केली. आणि आता पुन्हा चाललोय Arnavला मोबाईल बघायला. शूटिंग खतम हुआ, अभी यार मोबाईल टाइम. काय हो, मला अशी का बघता? होय, पोच देतोय, पोच देतोय. चल Arnav चल,
मैं तो बहुत खुश हूँ, मैं तो बहुत खुश हूँ, मैं तो बहुत खुश हूँ.
आज खुश आहे.
मोबाईल बघायला चाललाय.
हे बघा माझ्या मोबाईलची हालत बघा.
कुणी सांगितलं दहावीपासून, दहावीला तो किती 30,000चा फोन घेतलेला.
आणि हे बघा,
दहावीच्या पोरांना एवढा 30-35 हजाराचा कुठल्या आईबाप नाही घेत, समजला ना? तुझ्या आईबापांनी घेतलेला.
5 वर्ष झाली त्याला वाटला, 5 नाही 6 वर्ष,
हा मग आता ग्रॅज्युएशन
मम्मी, दहावीत घेतलंच नव्हतं हे, बारावीत घेतलेलं हे.
6 वर्ष.
इतक्या अजून टाइम पण नाही झालाय, 13वीत घेतलेलं हे.
नाही नाही, दहावीत घेतलेला मम्मी, दहावीच्या नंतर, दहावी 2020,
दहावीत घेतला, दहावीत घेतला, दहावी झाल्यावर घेतला, 2020 मध्ये घेतला.
चुप पागल.
मला माहिती आहे ना, मी 2020 मध्ये घेतलेला.
6 वर्ष झाली फोनला, 6 वर्ष जुना फोन आहे.
भाई मेरे को पता है, मी 2020 मध्ये घेतलेला. चालेल चालेल, चला.
2020 तर नाही, आम्ही किती 7 8 8 वर्ष.
हो, त्याच्यात तुम्हाला पण तेव्हाच घेतलेला. तुमचा तो फोन गेला, दुसरा नवीन आता आहे, समजलं?
हा मग.
त्याचा अजून तोच आहे.
हो हो, हा नवीन घेतला होता, नवीन घेतला होता.
हा मग ऑनलाईन मागवलेला ना तुमचा, मग तो गेला.
ऑनलाईन ऑन. मग किती वर्ष झाली त्या फोनला?
त्या फोनला तुम्ही 3च वर्ष वापरली, तो 5 वर्ष वापरतोय.
माझ्या 3 वर्ष झालीत ना, म्हणजे अजून 10 वर्ष वापरायचं आहे तो.
हॅलो भाई, तो ये लडका घर आ गया, आते ही रोने लगा. का रडतोय विचारा त्याला, विचारा का रडतोय Arnav बाळा, तू का रडतोय? बापरे, एवढा का रडतोय? आणि ह्या चेहऱ्यावर राग बघा कसला आहे.
जबकि इस हाथ में भी I phone है, बट तो 11 आहे आणि तो 16 आहे. कुठला आहे सांग,
16.
कधी सांगशील?
या अनबॉक्स करू आपण.
अनबॉक्सिंग करून आलास ना दुकानात आलाय का तू?
हे भिजलंय.
हे बघा, ही अशी अशी कामं आहे ती. बोला. आणि माझ्या मॅक्सिनीच पुसला, मॅक्सिनी नाही माझ्या दुपट्ट्याने. OMG black. मला ना ब्लॅक कलरची काहीतरी एलर्जी आहे का बोल?
तिचा पहिला फोन ब्लॅक झाला. आपण हे काढू.
आणि ब्लॅक जास्त टिकला नव्हता माझा.
वाव वाव.
ते बघ, ते बघ, त्याला बोलतात पॅरेंट्स. बच्चों की खुशी में कैसे खुश होते हैं.
आम्ही सेल्फी पण काढली मी आणि पप्पांनी. बघायची ही बघ,
दाखव.
दाखव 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 सेल्फी.
ही बघ, आम्ही फोटो पण काढले.
अरे वा वा वा, फर्स्ट क्लिक विथ पप्पा.
ह्या फोन जेव्हा येतेला तेव्हा पण ह्या पहिली सेल्फी आमचीच होती.
हा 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 हा.
आता हिच्याबरोबर काढ.
<laughs> चल आता दीदी बरोबर काढ.
तिच्यासोबत काढला फोन हँग होईल माझा. नवीन phone.
होऊ दे ना, हँग होऊ दे, चल.
मला काढायचं पण नाही. I am not interested in
She is not interested. I am not going to click for pictures.
Arnav,
आपण आधी आपण काढूया.
अरे पण मग मला मला हे कोण देईल कंटेंट? <laughs>
दाखव फोटो दाखव तिला.
शी, मी नाही तशी.
मस्त फोन आहे ना, मस्त फोन आहे ना, मस्त फोन आहे ना, मस्त फोन आहे ना.
असा फोटो काढतात बहिणी बरोबर.
तर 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 ह्या बघा माझा नवीन iPhone 16. ह्याच्यात हे फीचर आहे बघा, हे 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 एक्स्ट्रा एक बटन दिलंय. त्याच्याने काय होतं माहिती आहे, मी दाखवतो तुम्हाला. हे असा कॅमेरा उघडला ना तर हे असं बटन दाबायचं आणि हे बटन हे असं नाही, हां, हे बटननी आहे ना असं झूम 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 होऊ शकतं, झूम आउट होऊ शकतो आणि हे पण होऊ शकतं. आणि जर हे हां, आणि बटन दाबलं ना तर फोटो येतो. बघितलं किती मस्त हायटेक फोन आहे ना. तुम्ही पण नक्की हा फोन घेऊन ट्राय करा, मस्त फोन आहे. चला आता
तू काय I phone वाल्यांची पब्लिसिटी करतोय का?
हो मम्मी काय करते बघूया.
हा, मी भांडी घासते आणि तू काय I phone वाल्यांची पब्लिसिटी करतोय?
हा, मी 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 ऍड करतोय त्यांची, मला पैसे देतील ना नेक्स्ट टाइम. आता सीधा iPhone 17 Pro Max घेऊया. iPhone 17 Pro Maxची मला स्पॉन्सर द्या हा, तुम्ही बघत असाल तर. ओके, तर अजून ह्याला म्हणजे कवर लावायचं बाकी आहे, ह्याची स्क्रॅच गार्ड बाकी आहे. पण मला ह्या फोन आहे ना, म्हणजे माझा जो सॅमसंगचा फोन होता त्याच्या कम्पेअरमध्ये हा फोन मला खूप छोटा वाटतोय साईजमध्ये आणि खूप हलका वाटतोय. थांबा मी तुम्हाला कम्पॅरिझन दाखवतो. हे बघा, हे बघा कम्पॅरिझनमध्ये कितकुसा फोन वाटतोय. आणि मी तुम्हाला एक अजून एक अजून एक अजून एक अजून एक खास बात दाखवतो. एक मिनिट हा, ए चल फोन चालू हो जा. हा हे बघा, ह्या फोनचा पहिला फोटो या आहे आणि माझ्या सॅमसंगचा माझ्या सॅमसंगचा पहिला फोटो हाय. हा हा हा. हे बघा मी कसा होतो आधी आणि आता बघा कसा झालोय. जाडा होतो, लंबा झालो जरा, केस लंबी झाली, काला पडलोय जरा. हा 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 हा. बघितलं, हे 5 वर्ष आधीचे फोटो आहेत. ठीक आहे, आजचा माझा फोन एवढाच होता. नवीन फोनचा ब्लॉग आला म्हणजे आजच नवीन फोन घेतला, रँडमली फोन घेतला. असं काही हे नव्हतं की आजच जाऊन घ्यायचं. आम्हीच फक्त प्राइसिंग काढायला गेलेलो, पण चांगली प्राइसिंग भेटली, मग नवीन फोन घेऊनच टाकला हातोहात. तर मम्मी बाय बोल.
तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करत जाओ. मी भांडी घासते ना, तर माझे हात ओले आहेत, पण बाय.